न्यूज मेकर अवॉर्डसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय उषाताई, आदरणीय रामलालजी, आदरणीय राज्यमंत्री योगेशदादा कदम, आदरणीय आप्पासाहेब परब, स्मिताताई जयकर, जे.व्ही. पवार, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय वैदेहीताई, सर्व सत्कारमूर्ती, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. कामगार दिनाच्या देखील शुभेच्छा देतो आणि राजभाषा मराठी दिनाच्या देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मी मला भाग्यवान समजतो की आज या सगळ्या मंडळींच्या समवेत महाराष्ट्र दिन मला साजरा करता आला. कारण आपण या सगळ्या मंडळींकडे काय बघतो मला माहीत नाही, परंतु माझं असं मत आहे की उषाताई या व्यासपीठावर आहेत म्हटल्यानंतर महाराष्ट्राचं अख्खं संगीत या व्यासपीठावर आहे. आप्पासाहेब परब या व्यासपीठावर आहेत म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा अख्खा इतिहास या व्यासपीठावर आहे. आमचे जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी आहेत, याचा अर्थ संघर्ष या व्यासपीठावर आहे. आमचे रामलालजी या व्यासपीठावर आहेत, याचा अर्थ महाराष्ट्राचं खरं हिंदुत्व या व्यासपीठावर आहे. स्मिताताई या व्यासपीठावर आहेत, याचा अर्थ महाराष्ट्राची अख्खी कला संस्कृती या व्यासपीठावर आहे. आणि आमचे योगेश दादा या व्यासपीठावर आहेत म्हणजे आमचं महाराष्ट्राचं सच्च राजकारण देखील या व्यासपीठावर आहे. आणि या सगळ्यांच्या मध्ये मला बसता आलं आणि महाराष्ट्र दिन साजरा करता आला आणि अवॉर्ड घेता आलं, याच्यासारखं परमभाग्य माझ्या आयुष्यामध्ये कधीही आलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की जे संयोजक आहेत त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आम्ही पारितोषिक किंवा सत्कार घेण्याला पात्र आहे की नाही हे आम्हाला खरंच माहीत नाही, परंतु आमची उमेद वाढवण्याचं काम, आमच्यामध्ये नव्यानं ऊर्जा निर्माण करण्याचं काम हे अवॉर्ड नक्की करेल, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आम्हाला अवॉर्ड दिलं त्यांच्या संदर्भात सांगितलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि आजची खरोखरच अवॉर्ड बघितल्यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आप्पांना धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे 85 वर्षाचे गृहस्थ आहेत त्यांना देखील आवाहन करतो की तुम्ही 85 वर्षाचे नाहीत, तुम्ही 40 वर्षाचेच आहात. कारण ज्या पद्धतीनं आप्पांनी एका आवाजामध्ये एका सुरामध्ये काही गोष्टी आपल्याला सांगितल्या, महाराष्ट्राचा इतिहास सांगितला, मला असं वाटतं की आप्पा तुम्ही सेंचुरी मारली पाहिजे आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आणि तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन मुंबईसह विदर्भासह महाराष्ट्राला झालं पाहिजे. कारण त्यांनी मगाशी बोलताना असं वाक्य बोलले की त्यांना शहरात कोण ओळखत नाहीत, पण मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमानंतर आप्पांना आता कानाकोपऱ्यामध्ये ओळखायला लागतील आणि या महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांचा इतिहास जिवंत ठेवणारा हा चिरतरुण इसम कोण आहे यासाठी आपणकडे व्हॉट्सअप आहे की नाही मला माहीत नाही, असेल तर उद्यापासून मेसेजच मेसेज तुम्हाला येतील. कारण शेवटी महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल देखील त्यांनी सांगितला, महाराष्ट्राचं विज्ञान देखील सांगितलं. आणि हे सांगत असताना त्यांनी हे देखील सांगितलं की माझ्यामधला जो आत्मविश्वास आहे हा तुमच्या मुलांमध्ये आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मला वाटतं की या कार्यक्रमाचं हेच सार आहे की त्यांच्यातला आत्मविश्वास आम्ही जाताना आमच्यासोबत घेऊन गेला पाहिजे आणि त्याच आत्मविश्वासानं महाराष्ट्राची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची जोपासना केली पाहिजे. हा खऱ्या अर्थानं आजचा संकल्प आहे असं मला वाटतं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये होते, महाराष्ट्र शासनाच्या एका कार्यक्रमाला होते. आज व्यासपीठावर सगळीच संस्कृती महाराष्ट्राची असल्यामुळं अनेकांना माहीत असेल की फिल्म इंडस्ट्रीची अनेक वर्षापासूनची मागणी होती की फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा दिला पाहिजे. स्मिताताई, आज तुमच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो की ती जी इच्छा वर्षानुवर्षाची होती ती आज आम्ही महायुतीच्या सरकारनं पूर्ण केली आणि 1 मे पासून महाराष्ट्रातल्या फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि हा निर्णय घेत असताना आम्हाला काही गाईडलाईन आल्या होत्या. त्या गाईडलाईन अशा होत्या की एवढेच चित्रपट त्याच्यामध्ये बसवले पाहिजेत, एवढेच निर्माते त्याच्यामध्ये बसवले पाहिजेत, असेच पाहिजेत, तसेच पाहिजेत. फाईल माझ्याकडे आली आणि मी निर्णय घेऊन टाकला की हिंदी चित्रपट सृष्टीप्रमाणेच मराठी चित्रपट सृष्टीला देखील इंडस्ट्रीचा दर्जा दिला पाहिजे आणि मराठी चित्रपट सृष्टीला देखील इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा आज आम्ही निर्णय घेतला. आजचा कार्यक्रम जो मुंबईमध्ये झाला हा जागतिक स्तरावरचा कार्यक्रम होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये काय ताकदीचे कलाकार आहेत, किती ताकदीचे संगीतकार आहेत, किती ताकदीचे बॅक आर्टिस्ट आहेत आणि काय टेक्नॉलॉजी आहे. मी खरं तर मोबाईलवर योगेश, मी तुम्हाला फोटो दाखवला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो फोटो माझा आता त्या वेव्हमध्ये काढलेला आहे आणि मी दुबईत असल्याचा भास होतो. म्हणजे ती टेक्नॉलॉजी अशी आहे की तुम्ही घरामध्ये देखील स्टुडिओ निर्माण करून आता अमेरिकेचं शूटिंग करू शकता. आणि ही टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यासाठी आज नरेंद्र मोदी साहेबांनी हा कार्यक्रम वेव्ज या नावानं या महाराष्ट्राला दिला होता. मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचे भाग्य आहे की आंतरराष्ट्रीय दर्जावर महाराष्ट्र मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये देखील जाणार आहे. याची सुरुवात आजपासून मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला पुन्हा एकदा त्या जिओ सेंटरमध्ये जायचं असल्यामुळं हा कार्यक्रम मला अर्धवट सोडून जावा लागतोय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की उद्योग विभागाच्या बरोबरच मराठी भाषेचं खातं देखील माझ्याकडे आहे आणि मराठी भाषेचं खातं हे माझ्याकडे असताना आज आम्ही अजून एक मराठी भाषेसाठी निर्णय घेतला आणि तो निर्णय असा होता की या महाराष्ट्राचा अमृत कलश महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर ज्या व्यक्तीने या महाराष्ट्रामध्ये आणला त्यांचं नाव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण.
आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळी खात्याची निर्मिती केली तेव्हा भाषेच्या सगळ्या विभागाची देखील निर्मिती केली. आणि त्यावेळी असा एक त्यांनी निर्णय घेतला होता की मराठीचा अनुवाद, मराठी साहित्याचा अनुवाद हा प्रत्येक भाषेमध्ये झाला पाहिजे आणि म्हणून अनुवाद अकादमी त्यांनी स्थापन केली होती. दुर्दैवानं ती का बंद पडली याच्यावर मी बोलणार नाही, परंतु आजच महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच नावानं ही अनुदान अकादमी पुन्हा एकदा स्थापन करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महायुती सरकारनं घेतलाय. याच्यामधनं अनेक गोष्टींना चालना मिळणार आहे. मराठीचं साहित्य, मराठी नाटकं असतील, मराठी चित्रपट सृष्टीच्या स्क्रिप्ट असतील, हिंदीच्या स्क्रिप्ट असतील राष्ट्रभाषा म्हणून, या सगळ्या आपण आता वेगवेगळ्या भाषांमध्ये अनुवादित करू शकतो आणि ह्याचा एकही रुपयाचा खर्च अनुवाद करणाऱ्या साहित्यिकाला येणार नाही, ही भूमिका महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून घेण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. ते देखील आज या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी जाहीर करतो. पवार साहेब, मगाशी तुम्ही भाषण करताना सांगितलं की आता परिस्थिती बदललेली आहे, पण मी काय, योगेशजी काय, आम्ही जे मंत्री झालोय किंवा जे काय आम्ही आमदार म्हणून काम करतोय, हे फक्त आणि फक्त उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं, या जगातली चांगली लोकशाही भारताला दिली नसती, तर माझ्यासारखा कार्यकर्ता देखील वयाच्या 28व्या वर्षी आमदार होऊ शकला नसता. याचं पूर्ण भान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणूनच तुमचा आदर करत तुमच्या गळ्याची शाल माझ्याकडे घेतली आणि माझ्या गळ्यातली शाल तुमच्याकडे घेतली, कारण माझ्या गळ्यातली शाल तुमच्या गळ्यात टाकण्या एवढा वयाने मी मोठा नाही याची देखील मला जाणीव आहे. परंतु मी प्रशासन चालवतो, मी मंत्री म्हणून काम करतो. ही शाल जी मी तुमच्या गळ्यामध्ये घातली हे उदय सामंत म्हणून घातली नाही, तर महाराष्ट्र शासन म्हणून घातली. याचा अर्थ महाराष्ट्र शासनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा भविष्यामध्ये देखील तसाच सांभाळला जाईल हे सांगण्यासाठी ती शाल मी तुमच्या गळ्यात घातली. तर त्याच्यामधील गैरसमज करून घेऊ नका, कारण तुम्ही माझ्याच जिल्ह्यातले आहात म्हणून जरा मी जास्त सांभाळतो. मला या ठिकाणी बोलवलं, मला सत्कार केलात, मला अवॉर्ड दिलत, त्याबद्दल वैदेहीताई तुम्हाला देखील धन्यवाद देतो आणि दिलेल्या अवॉर्डचा पश्चाताप तुम्हाला होणार नाही याची खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.